हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता मी इकडे चहा ठेवला आहे माझ्या. आता 10 वाजले, पण मला आंघोळ करायची पण आहे ना, मोटर चालू नाही केलेली, पाणी नाही वाटत नळाला. तर काकी करणारी मोटर चालू, ऋत्विकचा अभ्यास घेते त्या. आणि बाहेर एवढा पाऊस चालू आहे ना रात्रीपासून, बापरे इतका पाऊस चालू आहे. आम्हाला रात्री यायला 2 वाजले, तुम्ही बघितलाच असं ब्लॉग. तर 2 वाजता आलो, तसंच झोपून राहिलो. मी ड्रेस वगैरे काही चेंज नव्हता केला. आता ब्रश केला, आता चहा घेते मी. अंकल पण गेले ऑफिसला, ऋग्वेद पण गेला आहे सकाळीच स्कूलला. त्याला 6 वाजता स्कूल राहते, त्याच्यामुळे तो लवकर गेला आहे. आता आहे ना मी मस्त चहा घेते, आलं टाकून चहा. आज 10 वाजता चहा चालला आहे. ऋत्विकची ना तिकडं झाली स्कूलची तयारी, त्याला जायचं आहे स्कूलला. 12 वाजले आता, जायचं आहे ना रे?
हां.
अभ्यास झाला का तुझा?
नाही.
कंप्लीट नाही? मग तू आज मार खाणार टीचरचा. बॅगसुद्धा भरलेली नाही आहे हुशार. पाहू मी देऊ का लावून इकडे? अरे इथं राहिलं ना पाठीमागं, बघू एक. हे बघ, हे राहिलं बघ. हां.
कोणाची आहे?
दादाची.
हां घे आता, बघ झालंय. काकीला आवरायचंय अजून. सेम आहे हो अशी याची ऋत्विकची तशीच सेम आहे.
सेम.
<laughs> हे कोणी ना ऋत्विक, हे ना मिक्की माऊस कोणी लावलाय? ऋग्वेदनी?
हा, नाही, मी असंच ऑनलाईन ऑर्डर केलं होतं.
हा का? आता ऋत्विकला जायचंय स्कूलला, आम्ही पण येतो खाली तुला सोडवायला.
बेल्ट घातला का?
त्याची हे येईन का व्हॅन?
हा, व्हॅन इथे कधी कधी जातो त्या काकूंसोबत. माझं जरा आवरायचं चालू असलं तर.
किती वाजता येशील? 5 वाजता?
5:30.
<laughs> 5:30 टाइम कळत अय, सॉक्स घाल ना.
घाल ना सॉक्स. आहेत का?
काकी आणि मी चालले आता दळण दळायला, ज्वारीचं दळण अंकलसाठी. पाऊस थोडासा म्हणजे थांबला बरं का आता.
येत नाही ना ती छत्री घ्यायला?
नाही नाही, पाऊस नाही येते. इथं जवळच आहे किराणा. आम्ही ना आता दळण पण ना दळून आणतो आणि मग भाजीपाला पण आणायचं, भाजीपाला पण घेऊन येतो. आम्ही ना आता गणपती बाप्पांच्या दर्शनाला चाललोय. दळण टाकलं आम्ही आणि इथं मंदिर होतं जवळ, मग आम्ही आलो इकडं. कोणतं मंदिर म्हटलं काकी तुम्ही? सूर्यमुखी श्री गणेश मंदिर आहे. इथं याला चतुर्थीला याला लई गर्दी राहत असून. चल.
कसं ओलं झालंय ना.
हा, पावसामुळं वातावरण पण इतकं थंड झालंय. इकडं गार्डन आहे.
हळू बरं का.
हा ना, लय सटका झालेलं आहे.
रे रे भाजी कांद्याची.
एका पिवळे होणार, पाणी चालू आता शेतात.
अरे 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 अरे.
शेतात पाणी चालू आहे.
हा ना.
मग एकाने.
शेपू पण.
काकांची काकडी घेतली.
आल्या आल्या जाऊन.
कसली भाजी काय
कोणती ही कसली काका भाजी?
आंबट चुका.
द्या मला ही कोथिंबीर.
इकडे गेला.
शेपू अंकलला आवडते का शेपू?
घ्यायची?
अंकल आवडत असेल तर घ्या.
बघा.
ओ थोडा कढीपत्ता द्या ना.
हा, घ्या.
बस, ओके.
ताजी का नाही?
चांगली पिवळी नाही भाजी. शेपू कशी आहे?
आम्ही आलोय आता घरी. 1 वाजलंय आता, आम्हाला जेवण करायचं आहे. तर आज लेट चहा ते झालं, त्याच्यामुळे भूक पण नव्हती लागली. तर आता जेवण करतो काकीन मी. ऋग्वेद पण येईन आता स्कूलमधनं. आणि एवढं वरती लागतं ना, वरती आता त्याचा एवढा दम लागून जातो ना. मी इकडं आता गवारीच्या शेंगा नेसते. तर मस्त आहे ना, संध्याकाळी शेंगांची भाजी बनवायची आणि डांगर पण बनवायचं वाटतं. काकीनं आता पीठ आणायचं आलं. सकाळी आम्ही ना दळण टाकलं होतं, तर काकीनं आता पीठ घेऊन येते. तोपर्यंत मी इकडे शेंगा नेसून ठेवते, मग आल्यावरती स्वयंपाक करायला. मला ना खूप साऱ्या कमेंट येते की तू पुण्याला कशासाठी गेली. तर मी पुण्याला आहे ना आले शॉपिंगसाठी पण आले आणि सहज पण आले. अंकल आणि ते येणार होते, मग भरपूर दिवस झाले मी आले नव्हते पुण्याला. मग म्हटलं आता स्लॅक सीझन आहे, मग थोड्या दिवस राहणं पण होईन 8-15 दिवस. मग जेव्हा अंकल जातील तेव्हा त्यांच्यासोबत पुन्हा जाईन. आणि वेळ भेटला तर मला मॉडेलिंग शूट पण करायचं आहे. तर बघू जसं पॉसिबल होईल तसे शूट करणार आहे. कारण आहे ना पाऊसच थांबत नाही, इतका पाऊस आणि वातावरण पण एवढं डेंजर झालेलं आहे ना, इतकी थंडी वाजते ना. त्याच्यामुळे ना आता पाऊस ज्या दिवशी नसेल ना त्या दिवशी मला आहे ना शूट करायचं आहे मॉडेलचा, म्हणजे मेकअपचा. तर मग बघू जसं पॉसिबल होईल तसं मी करणार आहे शूट पण आणि शॉपिंग पण. मग काकीन इकडं आता स्वयंपाक बनवते, गवारीच्या शेंगा, परत कारलं, डांगर बनवायचं होतं पण डांगर कॅन्सल केला आम्ही.
कुकर लय भारी, छोटं छोटं. ते प्लास्टिकची पिशवी येऊन
हा.
इकडं पीठ मळून ठेवलं. काकी टोपलीमध्येच मळी त्या पीठ.
ते पटकन गोळा होऊन येते ना मग. सवय झाली मला.